श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 14 मार्च, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे होळीची कर आणि त्याचबरोबर धुलीवंदन. त्याचबरोबर या दिवशी चंद्रग्रहण देखील असणार आहे, पण हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्याच्यामुळे त्याचे सूतक आणि वेध पाळायची आपल्याला गरज नाही. त्याच्यानंतर आता होळीच्या दिवशी आपण जी होळी पेटवत असतो त्या होळीच्या राखेचा उद्या आपल्याला एक उपाय करायचा आहे. उद्या धुलीवंदनच्या दिवशी आपल्याला ही जी राख आहे तर ती आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे आणि त्याच्यापासून आपल्याला हा उपाय करायचा आहे. होळीचा सण संपूर्ण देशभरात उत्सवात साजरा होणारा सण आहे. सर्वांनाच या सणाचे वेध लागलेले असते. अनेक देशांमध्ये होळी विविध पद्धतीने साजरी केली जाते, तसेच विविध ठिकाणी वेगवेगळ्या मान्यता आहेत. काही ठिकाणी होलिका दहन झाल्यावर लोक होळीची राख आपल्या घरी घेऊन जात असतात आणि हे का करत असतात तर मान्यतेनुसार असं आहे की जळालेल्या अग्नीला घरी घेऊन जाणे शुभ मानले जाते. सोबतच जर शेणापासून बनवलेला गोळा एखाद्या व्यक्तीच्या घरी जळत्या गौरीसोबत गेला तर देखील ते शुभ मानले जातं. यामागे अनेक प्रकारच्या पौराणिक कथासुद्धा देखील आहे. पण आता आपण बघणार आहोत की होळीच्या राखीचे आपल्याला कोणते उपाय करायचे आहे, जेणेकरून जर आपण हा उपाय केला तर आपल्या घरातील ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर होतील. कोणताही शत्रू हा 2 दिवसात संपेल. लोक आपल्यासोबत बोलण्यासाठी तळमळतील, तडफडतील. त्याचबरोबर घरामध्ये असणारी जी काही इडापिडा नकारात्मकता आहे तर ती सर्व दूर होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. दहनानंतर प्रत्येकजण आपापल्या घरी होलिका दहनाची अग्नी घेऊन जातो अशी परंपरा आहे. एखाद्या व्यक्तीच्या घरी जळत्या अग्नीसोबत जर नारळ आल्यास ते सुद्धा खूप शुभ मानले जाते. जेव्हा नारळ येईल तेव्हा पौराणिक मान्यतेनुसार त्या व्यक्तीच्या घरात चांगले फळ येईल आणि लवकरच काही चांगली बातमी मिळेल असं सांगितलं जातं. पण त्याचबरोबर असं देखील म्हणतात की ज्यावेळेस होलिका जळून भक्त प्रल्हाद जो आहे तो जिवंत राहिला अशी मान्यता होती. जेव्हा होलिका जळली जाते तेव्हा ती पवित्र राख बनते आणि याच अस्थि कलश घरात नेण्याची श्रद्धा आहे. जेव्हा पवित्र राख घरात आणली जातात तेव्हा घरात असलेली नकारात्मक ऊर्जा किंवा असे कोणतेही नकारात्मक वातावरण नाहीसे होते. तसेच जोपर्यंत एखादी व्यक्ती होलिका अग्नी घरी घेऊन जात नाही तोपर्यंत होलिका दहन पूर्ण मानले जात नाही असं देखील म्हटलं जातं. तर अशाच पद्धतीच्या ह्या अनेक प्रथा आणि रूढी आपल्याकडे किंवा अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळत असतात. पण उद्या होलिका दहनाच्या जी राख आहे तर ती आपल्याला आपल्या घरी घेऊन जायची आहे आणि हा एक उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा ते आपण बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका.
जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या घरावरती भरभरून कृपा होईल. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर मी 1 ते 2 उपाय तुम्हाला सांगणार आहे, तर ते तुम्हाला जे जमतील ते तुम्ही करू शकता. आता आपण ज्या ठिकाणी होळी जाळलेली होती त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर त्या होळीच्या तुम्हाला 5 प्रदक्षिणा मारायच्या आहे आणि तिथे जी राख आहे तर ती थोडीशी राख तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ती तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी टाकायची आहे. त्याचबरोबर त्या राखेमध्ये थोडंसं तूप, थोडंसं तेल आणि थोडंसं पाणी मिक्स करून संपूर्ण तुमच्या शरीराला ही जी राख आहे तर ती तुम्हाला चोळायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पाण्याने आंघोळ करायची आहे, ज्या पाण्यामध्ये आपण राख टाकलेली होती. हा एक उपाय तुम्ही जर केला तर तुम्हाला जी कोणाची नजर लागलेली असेल ती निघून जाईल. जर सतत तुम्ही आजारी पडत असाल तर आजारी जे तुमचे दोष आहेत तर ते सर्व निघून जातील. असा हा होळीच्या राखीचा हा एक उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर पुढचं म्हणजे बघा, आपल्या घराला सतत नजर लागत असते, कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या घराबद्दल कधीच चांगल्या भावना नसतात, नेहमी वाईट भावना असतात. त्यामुळे आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. तर काय करायचं आहे, तुम्हाला संपूर्ण तुमच्या घरामध्ये होलिकेची जी राख आहे तर ती टाकायची आहे. तुमचं हॉल, किचन, बेडरूम हा संपूर्ण घरात तुमचे जे छोटे छोटे कोपरे असतात त्या कोपऱ्यांमध्ये तुम्हाला ही राख टाकायची आहे. आपल्या मुख्य दरवाजावरून ही राख तुम्हाला उतरवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही राख बाहेर एखाद्या झाडाखाली फेकून द्यायची आहे. जी घरामध्ये राख टाकलेली होती ती संध्याकाळी तुम्हाला झाडायची आहे आणि ती फेकून द्यायची आहे. अशा पद्धतीने हा जर उपाय केला तर घराला जी कोणाची नजर लागलेली असेल तर ती सर्व नजर निघून जाते. घरातील असणारी इडापिडा, दुःख, संकटे, अडचणी ह्या दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर पुढचा उपाय म्हणजे बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी आपल्या कष्टाला, मेहनतीला जर नशिबाची साथ मिळत नसेल, आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, नेहमी कुठे ना कुठे तो खर्च होऊन जात असेल, आपल्याला अनेक प्रकारच्या संकटांचा आणि अडचणींचा जर सामना करावा लागत असेल, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, एखादा व्यापार व्यवसाय त्यामध्ये जर तुम्हाला यश मिळत नसेल तर तुमच्या ह्या ज्या काही अनेक समस्या आहेत तर त्यासाठी हा एकच उपाय तुम्ही करू शकता. तर काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि दुपारी 12 ते 1च्या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर होलिका ज्या ठिकाणी आपण जाळलेली होती तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला थोडीशी राख तुमच्या घरी घेऊन यायची आहे आणि ती तुम्हाला चाळून घ्यायची आहे. एखाद्या कापडाने किंवा चाळणीने ती व्यवस्थितपणे तुम्हाला चाळून घ्यायची आहे. त्यामध्ये छोटे छोटे जे खडे वगैरे असतात, किंवा जे पार्टिकल्स असतात छोटे छोटे तर ते सर्व निघून गेले पाहिजे आणि फक्त राख जी आहे तर ती खाली उरली पाहिजे. अशा पद्धतीने ती व्यवस्थित 2 ते 3 वेळेस तुम्ही चाळून घ्यायची आहे. त्यानंतर ही चाळलेली राख घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर एक तांब्याभर पाणी तुम्हाला महादेवांवरती अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर ही जी राख आहे जी आपण चाळलेली होती तर ती महादेवांवरती सर्व राख तुम्हाला अर्पण करायची आहे आणि त्यातली थोडीशी राख तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. घरी ती एखाद्या डब्बीमध्ये वगैरे तुम्ही ती भरायची आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं तूप मिक्स करायचं आहे, थोडासा अष्टगंध मिक्स करायचा आहे आणि ज्यावेळेस तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जाणार आहात तर त्यावेळेस ती जे राखीचा टिळा आहे तर तो तुम्हाला तुमच्या कपाळाला लावायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या त्या महत्त्वाच्या कामासाठी जायचं आहे किंवा तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्ही ती कपाळाला टिळा लावत असताना बोलायची आहे किंवा रोज तुम्ही त्याचा जर टिळा लावला तर रोज तुमच्या ज्या काही अनेक अडचणी येतात कामांमध्ये त्या अडचणी तुमच्या दूर होतील. तुम्ही ज्या कामासाठी जाल ते काम तुमचं 100% पूर्ण होईल. असा हा अतिशय अतिशय प्रभावी उपाय आहे. हा आपल्याला धर्मग्रंथांमध्ये, आपल्या शिवपुराणामध्ये आपल्याला सांगितला जातो. हा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. सर्व दुःख, दोष, अडचणी, संकटे दूर होतील आणि भगवान विष्णू आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची आपल्यावरती, आपल्या घरावरती भरभरून कृपा होईल. त्यानंतर पुढचं म्हणजे जी होलिकाची राख आहे तर ती एखाद्या लाल कलरच्या कपड्यामध्ये बंद करायची आहे, त्याची पोटली तयार करायची आहे आणि ती तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये जे कपाट असतं त्या कपाटामध्ये जिथे तुम्ही थोडेफार तुमचे पैसे वगैरे ठेवत असाल, तुमची तिजोरी असेल, तुमचा व्यापार असेल, व्यवसाय असेल, त्या दुकानाच्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. यामुळे कधीच तुमच्या घराला नजर लागणार नाही, तुमच्या पैशांना नजर लागणार नाही आणि त्याचबरोबर तुमच्या व्यापार व्यवसायाला देखील नजर लागणार नाही. हे छोटे छोटे 4 ते 5 उपाय आपल्याला करायचे आहे. यापैकी तुम्हाला जमेल तो उपाय तुम्ही करू शकता, नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.